247 विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजू खरे यांची कोणेरी तालुका मोहोळ इथं सभा पार पडली. त्यावेळेस बोलताना उमेश पाटील यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. मोहोळ तालुक्यातील दादागिरी संपली पाहिजे असं बोलताना उमेश पाटील म्हणाले.
त्या निवडणुकीला काय महत्व आहे, वेगळं महत्व काय, कशामुळे संपूर्ण आज आपण पाहतोय की संपूर्ण मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये एक लाट यावी अशा पद्धतीचं वातावरण आहे. लाट 2014 साली आपण मोदी लाट बघितली, त्यापूर्वी लोकांनी इंदिरा लाट बघितली, त्याच्या आधी जयप्रकाश नारायण यांच्या त्यावेळची कुठली लाट होती तुला म्हणायचे, जयप्रकाश नारायण यांचं आंदोलन होतं, चळवळ होती मोठी. त्याच्यापूर्वी महाराष्ट्र एकीकरण समितीनं त्यावेळेला ती एक लाट महाराष्ट्रामध्ये तयार झाली आचार्य अत्रेंची. तशी एक लाट आता या मोहोळ तालुक्यामध्ये आणि या मोहोळच्या मतदारसंघामध्ये अतिशय तीव्र आहे. आणि ही कशामुळे आहे, कोण ठेवा तुम्ही, तर ही जी लाट आहे ती लाट कशामुळे तयार झाली, काय नेमका असा असा उद्रेक असा जो मनात प्रत्येकाच्या साठलेला होता, प्रत्येकाच्या मनामध्ये असा उद्रेक साठलेला होता की हे त्या मोहोळ तालुक्याला हे स्वातंत्र्य कधी मिळणार आहे का नाही, मोहोळ तालुक्याचं हे पारतंत्र्य कधी जाणार आहे का नाही, त्या गुलामगिरीतून आपली मुक्तता कधी होणार आहे का नाही, हे स्वप्नवत वाटलं. आजही तो नाच्या अजिंक्य राणा पाटील इथं येऊन जोपर्यंत माझा बाप आहे तोपर्यंत माझं कोण वाकडं करू शकत नाही अशी भाषा करतो. कशाचा आहे माझा, कुठून आली मस्ती? अरे तुझं वाकडं करायला कोण चाललंय, तू मुळातच वाकडा आहे. त्याचा व्हिडिओ काढून बघा, ते सरळ उभंच नसतंय कधी, सहज नुसतं नाव टाकून बघा त्याचा व्हिडिओ, भाजाळ्यासारखं नुसतं नाचत असतंय. आणि यांनी इतक्या मुलींवर अन्याय अत्याचार केलेला आहे की तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये जर माहिती समजली किंवा जर आलं बाहेर तर हे सगळे जेलमध्ये जायच्या लायकीचे, सगळे तुरुंगात जायच्या लायकीचे. परत म्हणतात आमच्यावर व्यक्तिगत टीका करतात, विकास कामाच्या बद्दल बोलत नाही. सार्वजनिक जीवनामध्ये जो व्यक्ती ज्या व्यक्तीकडे बघून लोक मतदान करतात त्याचं चारित्र्य हे अत्यंत महत्वाचं, त्याची प्रतिमा ही अत्यंत महत्वाची.
आणि जर ज्याच्याकडे बघून या मतदारसंघामध्ये राजन पाटील असतील, का यशवंत मानेला बघून मतं टाकली लोकांनी? ढोबळे सरला बघून टाकली का? रमेश कदमला बघून टाकली का? राजन पाटलाकडे बघून टाकली ना? आमदार राजन पाटलाकडे बघून. आज सुद्धा तुम्ही राजू खरेंना मतं टाकताय किंवा टाकणार आहात, कोणाकडे बघून टाकणार आहे? उमेश पाटलाकडे बघून टाकणार आहे, दीपक मेंबरकडे बघून टाकणार आहे, विजयराज दादाकडे बघून टाकणार आहे, काकासाहेबकडे बघून टाकणार आहे, रमेश बालसकरकडे बघून टाकणार आहे, मानाजी बापूकडे बघून टाकणार आहे, गावात तुमच्या राजकुमार पाटील सांगतात म्हणून टाकणार आहे, तुमच्या बुद्धीला पटतंय म्हणून टाकणार आहे. मग ती जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं चारित्र्य अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आपल्या मुलांबद्दल अभिमान असतो. तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल अभिमान असणार आमची काय हरकत नाही, परंतु आपल्याला अभिमान कशाचा वाटतो? जर पोरग्याला दहावीला चांगले मार्क पडले 90% जास्त, आपण पेढे वाटतो आनंदाने. आई शाळेला सांगते माझं पोरग 90% मार्क पडले, शाळेत पहिला नंबर आला, आईला अभिमान वाटतो, बापाला अभिमान वाटतो. मुलाला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळालं, पूर्ण घराला अभिमान वाटतो. पोरग पोलीस झालं तरी सगळ्याला आनंद होतो, सगळ्या गावाला पेढे वाटतो. नोकरीला लागलं कुठं सैन्य दलात, सगळ्याला वाटतं माझं पोरग बॉर्डरवर आहे, सैन्य दलात, अभिमान वाटतो. कोणाचं पोरग फौजदार झालं त्याला अभिमान वाटतो. एखाद्या कुस्तीमध्ये कुस्ती जिंकला त्याच्या बापाला त्याचा अभिमान वाटतो. खेळाच्या स्पर्धेत एखादं मेडल मिळालं त्याच्या बापाला त्याचा अभिमान वाटतो. परंतु राजन पाटलाला कशाचा अभिमान वाटतो? माझी पोरं 302ची कलम भोगून आल्या आणि मला त्याचा अभिमान आहे. काय माझ्या पोराने मर्डर केलेला आहे, माझ्या पोराने खून केलेला आहे आणि म्हणून मला त्याचा अभिमान आहे असं सांगणारा बाप या भारतात या पृथ्वीवरचा एकमेव बाप असेल. ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे, ज्या गोष्टीवर मान खाली गेली पाहिजे, अशी कर्तबगारी आपल्या पोराने दाखवल्यानंतर आपलं पोरगा घाणेरडं काम करून जेलमध्ये गेलेला आहे, त्याच्याबद्दल या मोहोळ तालुक्याची माफी मागायची सोडून एक उमद्या कार्यकर्त्याला, उमद्या नेत्याला जीवानिशी मारलं, मारून तुकडे केले आणि वरून त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली. अशा पद्धतीच्या या राक्षसाला मुलगा असला तरी याला फाशी द्या म्हणणारा बाप पाहिजे. या जनतेला न्याय देण्याच्या करता आम्ही आहोत, त्यांच्यावर अन्याय करण्यासाठी नाही, त्यांच्या हातपाय तोडण्यासाठी नाही, यांचा जीव घेण्यासाठी आम्हाला.
नेता नाही बनवलेला. नेता काय लोकांचा जीव घ्यायला, लोकांची हत्या करायला, लोकांची हातपाय मोडायला, याच्यासाठी नेता केलेला आहे. तुम्हाला सत्ता दिल्यानंतर या सत्तेचा एवढा गैरवापर, इतकी हुकुमशाही, इतकी दादागिरी, आणि याला लोक कंटाळले. या.